आपण पाहताय की महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत आपण पाहताय जयंतराव आहेत अरुण लाडसाहेब आहेत काँग्रेसचे इकडले अध्यक्ष आमदार हां विक्रम सावंतसाहेब आहेत सुमनताई आहेत तुम्ही महाविकास आघाडीचे जे जे नेते सांगलीतले आहेत ते, ते, आहे ते सगळे उपस्थित आहेत त्याच्यामुळे महाविकास आघाडी ही महाराष्ट्रात आणि सांगली अत्यंत मजबूतीनं पुढे जाते सांगलीची जागा ही महाविकास आघाडी जिंकणार शंभर टक्के विश्वजित कदम दिसत नाही आहेत त्यांचं अनुपस्थितीचं कारण काय विश्वजित कदम हे काही व्यक्तिगत कारणासाठी बाहेर आहेत ते एक दोन दिवसामध्ये इथे सांगलीमध्ये पूर्णपणे कामाला लागतील ज्या अर्थी इथे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार सावंत उपस्थित आहेत याचा अर्थ असा आहे की काँग्रेस महाविकास आघाडी चांगलीच काम करते आहे आपल्या मनात काही शंका असण्याचे कारण नाही आणि काही नसलं तरी उगाच काड्या वगैरे काय घालण्याचा प्रयत्न करू नका मनोविलन होण्याचा प्रश्न येतो पुढे आम्ही एकत्रच आहोत ना म्हणून तर महाविकास आघाडी महाराष्ट्रात झाली आहे ना हे बघा महाराष्ट्रामधल्या अठ्ठेचाळीस जागांवर तिन्ही पक्षाची उमेदवारीची तयारी आपण केली होती आता जागा वाटप त्यानुसार झालं त्यानुसार त्या त्या जागेवरती तिन्ही पक्ष प्रत्येक पक्षाचं काम करतो त्यात चांगली आहे आणि उरलेल्या सत्तेचाळीस जागा सुद्धा आहेत विशाल पाटील पाटील हे आमच्या कुटुंबातलेच आहेत त्यांनी अर्ज भरला आहे अर्ज भरला म्हणजे बंडखोरी केली असं होत नाही महाराष्ट्रात अनेक ठिकाणी असे अर्ज भरले गेलेले आहेत आणि उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवसापर्यंत आम्ही त्यांना मागे घेण्यासाठी आम्ही त्यांची समजूत काढू थोडेफार लोक नाराज होतात त्यांची इच्छा होती इथे लढण्याची आमच्याच कुटुंबातले आहेत ते महाविकास आघाडी काँग्रेस आम्ही एकच आहोत काय काय उल्लेख काय भाजप काय उल्लेख काय केला सांगा ना तुम्हाला उल्लेख काय केला माहिती आहे का सांगलीवर बोला ना। मी अत्यंत पार्लमेंटरी शब्दांचाच उल्लेख करतो मला मराठी भाषा कोणी शिकवायला नको मी चाळीस वर्ष बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम केलेला माणूस आहे एकमेव मी पत्रकार आहे मी संपादक आहे मला कोणी मराठी भाषा शिकवू नये सिंधुदुर्गात आणखी कोणाला नारायण विरुद्ध नारायण हा सामना होणारच नाही हा सामना एकतर्फी आहे कोकणामध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आपण पाहत असाल फक्त शिवसेनेच्याच उमेदवाराला लोक मतदान करतात नारायण राणे हे केंद्रीय मंत्री आहेत आम्हाला आमच्यासमोर तेच हवे होते आणि भारतीय जनता पक्षाला आमची विनंती मान्य केल्याबद्दल ला आम्ही आभारी आहोत आपला एक दिवसाचा दौरा आहे का राहू सेंटर सेंटर इकडे चला रहु। चला जाऊ द्या तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी